आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी कोर्टाने पोलिसांना विचारलेले हे 10 प्रश्न. अक्षयने पोलिसांकडून खेचले ते पिस्तूल होते की रिव्हॉल्वर होते? पिस्तूलचे लॉक उघडून ते लोड करून अक्षयने फायर केले का? पोलिसांची पिस्तूल अनलॉक का होती? ज्या अधिकाऱ्याने एन्काऊंटर केला तो कोणत्या बॅचचा अधिकारी होता? गोळी कुठून चालवण्यात आली? किती लांबून गोळी झाडली गेली? डोक्यातून आरपार झाल्यावर गोळी कुठे गेली? ती नेमकी कुठे लागली? अक्षय शिंदेच्या डोक्यातच गोळी का मारली? पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर? 3 गोळ्या मारल्या, एक लागली, मग इतर 2 गोळ्या कुठे? 4 पोलीस एका आरोपीला कंट्रोल करू शकत नव्हते का?
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.